म्हणजे ओबीसीचा सब कॅटेगरायझेशन केल्याशिवाय आपण मराठा आरक्षणाला आरक्षण देऊ शकत नाही, हा पहिला प्रश्न. महाराष्ट्राचं जे वातावरण गढूळ वातावरण झालेलं आहे, हा जो जटिल प्रश्न आहे तो सोडवण्याचा मी एकदम सोपा फॉर्म्युला दिलेला आहे. याचा अर्थ आपण आता थर्टी सेवन पर्सेंट आरक्षण महाराष्ट्रात देऊ शकतो सत्तावीसच्या ऐवजी, आणि त्यामुळे आपण सत्तावन्न टक्केपर्यंत जाऊ शकतो, म्हणजे पन्नासच्या वर सात.
सर, जरांगे पाटील यांनी तुमचा फॉर्म्युला नाकारलेला आहे अशी सध्या चर्चा आहे. नेमकी काय चर्चा झाली होती दोघांमध्ये आणि काय झालं?
पंचवीस डिसेंबरला मी जरांगे पाटलांना भेटलो आणि त्या क्षणी त्या फॉर्म्युलाबद्दल आम्ही चर्चा केली आणि त्याच क्षणी काही पत्रकारांनी सांगितलं की जरांगे पाटलांना तुमचा फॉर्म्युला नाकारला आहे. मी लगेच बोललो की तुम्ही काय बोलताय काय, त्यांच्या तोंडात हे कशाला शब्द घालताय. तर त्यानंतर त्यांनी एक्सप्लेनेशन केलं की आम्ही बघू आणि त्यानंतर निश्चितच राठोड साहेब आले आहेत, त्यांचं स्वागतच आहे आणि या फॉर्म्युला आम्ही आमच्या टीमला दाखवू. आणि मी असं मागणी केली होती की तुम तुमच्या थ्रू म्हणजे जरांगे पाटलांना पाटलांनी सरकारला विनंती करावी की बैठक लावा तुम्ही, बारा बलुतेदार, ओबीसी, मराठा समाज, नंतर छत्रपती संभाजी महाराज, आणखी ते अभ्यासक आहे बरेच मराठा समाजातले बरेच अभ्यासक आहे, अनेक लोक ज्यांनी या मराठा समाजासाठी गेले दहा वर्ष कष्ट उपसले आहेत, कोणी कोर्टात गेले आहेत, कोणी आंदोलन केले, कोणी उपोषणाला बसले आहेत, ते सगळ्यांना बोलवा आणि माझा फॉर्म्युला पहिल्यांदा आमच्या ओबीसीला आवडतो की नाही ते बघा. ओबीसीमधल्या एकशे बेचाळीस जाती अशा आहेत की ते म्हणतील की राठोड साहेबाचा बरोबर आहे आणि भुजबळ साहेब सांगतात ते चुकीचं आहे. भुजबळ साहेब काय सांगतात की भुजबळ साहेब मराठ्याला विरोध करतात, याचा अर्थ काय होतो की म्हणजे आहे तसंच ठेवायचं, म्हणजे एकोणीस टक्केमध्ये तुम्ही मराठा कुणबी ठेवणार आणि आणखी जे शोधणं चालू आहे बावन्न लाख काहीतरी शोधणं झाले आहे तेही त्याच्यातच येऊन पडणार. आणि म्हणून मी माझी विनंती आहे तुमच्या मार्फत भुजबळ साहेबांना, त्यांनी कमीत कमी रेणके सॉरी जस्टिस रोहिणी आयोग म्हणजे काय त्याचा अभ्यास करावा, त्यांनी सब कॅटेगरायझेशन याचा अभ्यास करावा आणि एकतर त्यांनी सांगावं की रो रोहिणी आयोगाला त्यांचा विरोध आहे का, तुमच्या मार्फत विचारतो, त्यांचा विरोध आहे का, विरोध असेल तर तसं सांगा, नसेल विरोध तर सब कॅटेगरायझेशन हा एक मेव उपाय आहे. आणि म्हणून there is no other alternative than the this formula than the sub categorization of O B C. म्हणजे ओबीसीचा सब कॅटेगरायझेशन केल्याशिवाय आपण मराठा आरक्षणाला आरक्षण देऊ शकत नाही, हा पहिला प्रश्न. तर ते तर तुम्हाला पुरावा दिलेला आहे की त्यांचे लाईव्हसुद्धा तुमच्याकडे आहे आणि मी सुद्धा तुम्हाला पाहिजे ते मी रेकॉर्डिंग उपलब्ध करून देतो आणि तुमच्या इकडे आहे ते सगळं लाईव्हमध्ये तुम्ही त्या दिवशी अनेक म्हणजे I B N वाले लाईव्हवर होते माझ्या माहितीप्रमाणे, नंतर झी टी व्हीवाले लाईनवर होते, नंतर सगळ्यात म्हणजे सगळ्याच जवळपास ऑनलाईन होते. तर ते तुमच्याकडे रेकॉर्डिंग तुमच्या स्टुडिओमध्ये पण मिळेल. हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचं जे वातावरण गढूळ वातावरण झालेलं आहे, हा जो जटिल प्रश्न आहे तो सोडवण्याचा मी एकदम सोपा फॉर्म्युला दिलेला आहे. मला डॉक्टर देवेंद्र फडणवीस आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी फक्त अर्धा तास द्यावा. अर्धा तास. तुम्ही रोज मिटिंगा घेता, बैठका घेता, त्या बैठकीतून वेळ काढून फक्त अर्धा तास द्यावा. तुम्हाला फॉर्म्युला मी समजून सांगतो, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे वातावरण झालेलं आहे गढूळ ते निवडते आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेल आणि ओबीसीला सुद्धा त्याच्यात बारा बलुतेदाराला आरक्षण देऊ शकतो. विशेषतः आपण भटका समाज आहे, अडीच टक्के त्यांना आरक्षण दिलं आहे, ते वाढवून त्यांना तीन टक्के आरक्षण देऊ शकतो. विमुक्त समाजाला तीन टक्के आरक्षण दिलेलं आहे, ते चार टक्के करू शकतो. आणि जो धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण आहे हे ते चार टक्के करू शकतो आणि बारा बलुतेदारांना तीन टक्के आरक्षण करू शकतो. आता तुम्हाला वाटेल की हे आरक्षण कुठून आणणार आहे, हे कसं काय वाढणार आहे, हा प्रश्न पडला असेल ना. त्याचं उत्तर मी सांगतो तुम्हाला की आपल्या महाराष्ट्रामध्ये एम्पिरिकल डाटा आपल्याला मिळालेला आहे. बांटे आयोगाने सांगितलं की ओबीसी हे थर्टी सेवन पर्सेंट आहे. याचा अर्थ आपण आता थर्टी सेवन पर्सेंट आरक्षण महाराष्ट्रात देऊ शकतो सत्तावीसच्या ऐवजी, आणि त्यामुळे आपण सत्तावन्न टक्केपर्यंत जाऊ शकतो, म्हणजे पन्नासच्या वर सात. त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या लोकांना अकोमोडेट करू शकतो. आपण समजा सत्तावीस टक्के जरी ओबीसीला ठेवलं तरी आपण दहा टक्केपर्यंत मराठा, कुणबी, लेवा पाटील, पाटीदार या आणि या समाजाला आरक्षण देऊ शकतो. एवढं ह्या नवीन फॉर्म्युला आता तुम्हाला दिलेला आहे महाराष्ट्राला, हे माझ्या अभ्यासातून आलेलं आहे. हे काही सगळ्यांनाच माहीत होतं, पण कोणाच्या डोक्यात आलं काय की बांटे आयोगाने आपल्याकडे एम्पिरिकल डाटा सबमिट केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे अनेक निकाल आहे. जर तुमच्याकडे एम्पिरिकल डाटा असेल, जर तुमच्याकडे लोकसंख्या असेल ओबीसीची, तर तुम्ही ओबीसीचं आरक्षण वाढवून देऊ शकता. बिहारने केलं नाही का? लोकसंख्या केली, त्यांनी वाढवलं. तामिळनाडूने यापूर्वीच लोकसंख्या केली होती म्हणून त्यांनी एकोणसत्तर पर्यंत नेलं. ते आपण सत्तावन्न पर्यंत नेऊ शकतो, कारण आपल्याकडे एम्पिरिकल डाटा आहे. आणि सोळा चार प्रमाणे तो सरकारला अधिकार आहे, त्यामुळे केंद्राकडे जायची गरज नाही. हे सगळं मी सांगण्याचे प्रयत्न करतो आमच्या मुख्यमंत्र्यांना, आमचे डॉक्टर देवेंद्र फडणवीस साहेबांना, आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आपले पवार साहेब यांना सांगण्याचा प्रयत्न करतो, पण ते ऐकायला तयार नाही. कारण त्याला भीती ओबीसी. अरे ओबीसीच आणून बसवतो ना तुमच्यासोबत, बोला ना, द्या कुठले नावी, खाती, वाडी, लोहार, सोनार, सुतार, धोबी, तेली, माळी, कोळी यांचे सगळे नेते, राष्ट्रीय नेते, यांचे सगळे राज्यस्तरावरचे नेते तुमच्यासोबत बसवतो. मग तुम्ही कोणाला भीताय? एकट्या भुजबळांना. आणि वेळ पडली तर भुजबळांना सुद्धा तुमच्यासोबत बसवेल, पण भुजबळांनी मला वेळ दिला पाहिजे. आणि त्यांना जर मी समजून सांगितलं आणि त्यांना जर समजलं तर त्यांना काही नको आहे का? ते काय एवढे काय ओबीसीचे विरोधक नाही आहे, पण त्यांना समजत नाही आहे. मग तो प्रश्न आहे. त्यांना त्या दिवशी समजेल की मी त्या ठिकाणी माळी, तेली, आगरी, भंडारी यांना सुद्धा आपण वेगळं चार टक्के आरक्षण देऊ शकतो, जे आज पण दिलं नाही. जे गोपीनाथ मुंडेंनी दोन पर्सेंट आरक्षण बंजारी समाजासाठी मिळवून दिलं ते सुद्धा यांना करता आलं नाही आमच्या माननीय भुजबळ साहेबांना. ते मी सांगतोय, मी वेगळं काय सांगतोय. आणि म्हणून माझी विनंती आपल्यामार्फत की भुजबळ साहेबांना विनंती, भुजबळ मोठं अडचण आहे या आरक्षण, या आरक्षणामधलं सगळ्यात मोठं जे आहे ब्रेक, म्हणजे काय म्हणतो हर्डल, ते आहे भुजबळ साहेब. भुजबळांनी सांगितलं अख्खा मंत्रिमंडळ तयार होईल. आणि म्हणून माझी विनंती आहे भुजबळ साहेबांना, त्यांनी एक तर जाहीर करावं की रोहन रेन रोहिणी आयोगाला त्यांचा विरोध आहे का, सब कॅटेगरेशनला त्याचा विरोध आहे का, हे तुमच्या मार्फत त्यांना मी प्रश्न विचारतो, याचं उत्तर त्यांनी द्या.
मी फॉर्म्युलाच सांगितला नाही, तर आता जरांगे पाटील म्हणतायत की त्यांचा फॉर्म्युलाच मला आवडला नाही.
वा माझा फॉर्म्युला त्यांनी आवडला आवडला नाही त्यांना, पण मी दिलाच नाही अजून फॉर्म्युला, तो माझ्या जवळ आहे अजून, मी त्यांना दिलाच नाही फॉर्म्युला. हा फॉर्म्युला माझ्याकडे, त्यांना जो फॉर्म्युला दिला होता तो पॉलिटिकल नऊ नऊ पर्सेंट होता, त्यामुळे माझा फॉर्म्युला दिला नाही तर त्याला आवडला न आवडण्याचा काय प्रश्न कुठे आहे? अशा पद्धती वाद घालू नका तुम्ही जरांगे साहेब, अशा पद्धतीने आरक्षण मिळणार नाही. आम्ही ओबीसी असूनही तुमच्या मदतीला आलो होतो, आमचं स्वागत करायला पाहिजे तुम्ही. तुम्ही ओबीसी एक नेता म्हणून, एक अभ्यासक म्हणून, एक माजी खासदार, माजी आमदार, या विषयाचा अभ्यासक, याचं तुम्ही स्वागत कराल. आता तुम्ही माझ्याशी जर वाद घालत बसला तर कसं व्हायचं? याची गरज नाही. आपण आपल्या ठिकाणी फार चांगलं कामगिरी करताय, चांगली गोष्ट आहे, पण शेवटी जर मराठ्याच्या हातात पदरात काहीच पडलं नाही तर मग काय, त्याचाही आपण विचार करा.
काय होईल आणि काय होऊ नये अशा प्रकारच्या धमकी देऊ नका जरांगे पाटील.
अगदी बरोबर आहे जरांगे पाटलांचं की मोर्चांनी सगळं होतं, कारण आतापर्यंत त्यांनी जो डोलारा उभा केला आहे त्यामुळे सरकारवर दबाव आलेला आहे. माझं काही त्याला नाउमेद करण्याचा प्रश्न नव्हता. मी आधीच सांगितलं की मला त्याला नाउमेद करायचं नाही. मोर्चा काढा, तुमच्या मोर्चामध्ये आम्ही पण येऊ, आम्ही पण सहभागी होऊ. सगळं ओबीसीच्या जेवढे लोक शक्य आहे ते आम्ही आम्ही येऊ, कारण त्याच्यामुळे जर मिळत असेल तर आमचा सुद्धा सहभाग त्या मोर्चामध्ये असेल. माझं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही जेवढा दबाव टाकायचं ते टाकलेला आहे, तुमची जेवढी ताकद दाखवायची ती दाखवलेली आहे. आता काही दाखवायचं राहिलं नाही तुम्हाला. तुमची एवढी ताकद महाराष्ट्राने देशाने बघितली आहे, ते कायम ठेवा तुम्ही. ते आता याच्या पलीकडे आणखी काय करणार तुम्ही, काय दाखवणार आहे? एवढी ताकद, एवढे सभा, एवढ्या मोठमोठ्या सभा झाल्या, जरांगेचं एवढं नाव झालं, सगळं झालं ना. आता काय आहे? आता तुम्ही म्हणजे आभाळातून जरी खाली पडलो आपण, आभाळातून वरून खाली, तर मिळणार आहे का आरक्षण? आरक्षण विचाराने मिळेल, संविधानाने मिळेल, आरक्षण चर्चेमधून मिळेल, आरक्षण डायलॉगने मिळेल. आरक्षण तुम्हाला आम्हाला सरकारशी बोलावं लागेल तेव्हा आरक्षण मिळेल. आणि म्हणून माझं तुम्हाला परत सांगतो जरांगे साहेब, तुम्हाला नाउमेद करण्याचं तुमच्या मोर्चामध्ये आम्ही सुद्धा सामील होऊ. आणि तुम्ही जर हजारो गाड्या आणणार असाल तर आम्ही शेकड्याने आणू. तुमच्या मोर्चामध्ये मी स्वतः येईल, मी स्वतः तुमच्या मोर्चामध्ये सामील आहे. अनेक आमच्या लोकांना सांगेल की या मोर्चामध्ये तुम्ही सामील व्हा. आपल्याला बारा मोर्चेदारांना आरक्षण मिळवून द्यायचं आहे, आपल्याला ओबीसीना आरक्षण मिळवून द्यायचं आहे आणि आपल्याला मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळवून द्यायचं आहे. आपण दोघे एकामेकाचा हात धरून बेस्ट मजबूतीने जर पुढे आलो तर सरकार सगळे जनगणना करेल. सरकार उद्या सरकार आपल्या सगळ्या पोरांना शंभर टक्के स्कॉलरशिप देईल. सरकार आपल्या शेतकऱ्यांना आपले प्रश्न सोडवेल. आज एकच आरक्षण नाही, अनेक प्रश्न सोडवायचे आहे जरा आपल्याला. तुम्हाला मला हातात हात घालून मिळव आपल्याला प्रश्न सोडवायचे. आपल्या महाराष्ट्रातले अनेक प्रश्न आहेत, अनेक गोरगरिबाचे प्रश्न आहे. केवळ आरक्षण हा विषय नाही आहे माझ्यासाठी, तो नाही आहे विषय. माझ्यासाठी संपूर्ण समग्र परिवर्तन महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आलं पाहिजे. गोरगरीब सुखी झाला पाहिजे. फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राने फुले शाहू आंबेडकरांचं विचार घेऊन देशाचं नेतृत्व केलं आहे. ते तुम्ही करा, तुम्हाला संधी आहे. तुम्ही अशा पद्धतीने कोणी बोललं की त्याला लगेच उत्तर द्यायचा प्रश्न प्रयत्न करू नका. त्यामुळे मी बोललो, काही वाईट बोललो नाही. माझं म्हणणं होतं तुम्हाला वीस तारखेची गरजच पडणार नाही, दहा तारखेला तुम्हाला आरक्षण देता येईल, हे माझं म्हणणं होतं. या उपर तुम्हाला मोर्चा काढायचा आहे, काढा, आम्ही तुमच्यासोबत आहोत, विषय संपला.